डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि MataRamai यांच्या विवाहाची आज 119वी मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. या निमित्तानं मी आपणा सगळ्यांना सविनय जयभीम करतो. आपण असं नेहमी म्हणत असतो की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एखाद्या स्त्रीचा सहभाग असतो किंवा त्याच्या यशस्वीतेला ती स्त्री जबाबदार असते, कारणीभूत असते. परंतु माता रमाईंच्या बाबतीमध्ये हे वाक्य प्रत्यक्षात आलेले दिसत नाही. त्याचं कारण असं की बाबासाहेब आंबेडकरांच्यावर आतापर्यंत जवळजवळ 125पेक्षा जास्त ग्रंथलेखन झालेलं आहे, त्यांच्यावर चरित्र लिहिले गेले आहेत. परंतु या सर्व चरित्रकारांनी MataRamai यांचं कर्तृत्व अधोरेखित केलेलं दिसत नाही. कधीकधी एका दुसऱ्या वेळीत किंवा नाममात्र त्यांचा उल्लेख करून अनुल्लेखानंच त्यांना मानण्यात आलेलं आहे. खरं तर सावित्रीमाईने म्हटलं होतं की जिच्या हाती शिक्षणाची दोरी तीच जग उद्धारी, हे त्यांनी म्हटलं असलं तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली ती माता रमाईनं. कारण माता रमाई यांनी जी आपल्या हातात शिक्षणाची दोरी बाबासाहेबांच्या संदर्भात घेतली होती ती त्यांनी कधीही तोकडी पडू दिली नाही किंवा लुळी पडू दिली नाही. अगदी त्यांच्या मामंजींना देखील त्यांनी याच भाषेत सांगितलं होतं की काही झालं, कितीही अडचणी आल्या तरी मी माझ्या पतीच्या शिक्षणामध्ये खोळंबा करणार नाही किंवा अडचण होणार नाही, मी त्यांचं शिक्षण कायमचं चालू ठेवेन. बाबासाहेबांचं शिक्षण या माऊलीमुळेच्या म्हणजे सतत राहिलं आणि बाबासाहेबांनी जगाला एक वेगळ्या प्रकारचा संदेश देण्यापर्यंत त्यांचं शिक्षण झालं. या शिक्षणाला खरी तर जबाबदार माता रमाई आहे. या माता रमाईचं कर्तृत्व आभाळभर आहे. जे बाबासाहेब जसजसे आकाशाला हा स्पर्श करू लागतात तर तसं खरं तर माता रमाईंची देखील कर्तृत्वाचे पोवाडे गायले पाहिजे होते, तसे न गाता त्यांना खुजं करण्यात आलेलं आहे. आणि ही खंत जशी मला होती तशीच खंत कदाचित बार्टीचे महासंचालक वारेसाहेब यांनासुद्धा असेल आणि म्हणून त्यांनी 7 फेब्रुवारी 2025 रोजी जे माता रमाईंच्या जन्मदिनी त्यांना अभिवादन करताना एकाएकी त्यांनी जाहीर केलं की MataRamai हा प्रकल्प बार्टी राबवत असून त्याचं प्रमुखत्व ज. वि. पवार यांना देण्यात आलं आहे. खरं तर हे प्रमुखत्व मला देण्यात आलं याचं एकमेव कारण असावं की मी माता रमाई यांची जन्मतारीख मी शोधून काढली, संशोधित केली किंवा त्यांचा विवाह आणि त्यांचे विवाहस्थळ हे दोन्ही मी संशोधित केलं, त्यामुळे कदाचित हे त्यांनी केलं असावे. आता हा जो माता रमाई यांचा प्रकल्प बार्टीमार्फत जो साजरा केला जात आहे केला आहे, यासाठी मी आपणा सगळ्यांना काही विनंती करणार आहे की आव्हान करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी माता रमाईवर 2014 साली बाबांची रामू नावाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकानंतर त्यांची या तिन्ही तारखा मी तिन्ही महत्त्वाच्या गोष्टी मी जाहीर केल्या आणि आज आपण पाहतोय की माता रमाई यांची जयंती 7 फेब्रुवारीला जगभर होते, महाराष्ट्रामध्ये भारतभर होते आणि त्यांच्या विवाहाचा उत्सव देखील साजरा केला जातो 4 एप्रिल या दिवशी. मी आपल्याला विनंती करतो की या निमित्तानं आता माता रमाईंच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये लिहिलं जात आहे, बोललं जात आहे, त्यांच्यावर गीतं गायली जात आहेत, त्यांच्यावर एकपात्री कार्यक्रम केले जात आहेत. एवढंच नव्हे तर माता रमाईंच्या वर अनेक चित्रपट, अनेक नाटके ही सुद्धा निर्माण झाली आहेत. एक एक म्हणजे माता रमाई यांच्यावर एक पात्री कार्यक्रम इतक्या महिलांनी सुरू केले आहेत की त्याची दगाच करता येणार नाही इतके आहेत. तेव्हा माता रमाईच्या संदर्भात जे जे आपल्याला माहीत असेल त्या सगळ्यात सगळे नोंद ही माझ्याकडे व्हावी किंवा आपण मला मदत करावी अशी अपेक्षा आहे. कारण माता रमाई ही इतकी उंच होती, जी त्याची थोरवी एवढी महत्त्व होती, परंतु त्याची थोरवी गायली गेलेली नाही. ही जी रुखरुख आहे ही अनेकांच्या आजही अनेकांना ती अस्वस्थ करते, जशी मला करते, आपल्या सगळ्यांना अस्वस्थ करते. आणि म्हणून या माता रमाईंचा हा जो प्रकल्प मला बार्टीने दिला आहे त्या यशस्वीसाठी आपण सगळ्यांनी मदत करावी अशी माझी विनंती आहे. यासाठी आपल्याला आज पाहिलं तर त्यांच्यावर अनेक गीतं रचली जात आहेत, पोवाडे रचले जात आहेत, त्यांच्यावर पाळणे रचले जात आहेत. इतकंच नव्हे तर साहित्याचं जे जे सगळे प्रकार आहेत ते सगळ्या प्रकाराने त्यांचा उल्लेख त्याच्यामध्ये केला जातो आहे. त्यांचे पुतळे, त्यांची स्मारके ही सुद्धा बांधली जात आहे. माता रमाईंचं महाराष्ट्रामध्ये 2 ठिकाणी स्मारकं आहेत. एक म्हणजे त्यांचं ज्या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आला किंवा त्यांचा का शेवटचं कार्य करण्यात आलं. त्या वरळी या ठिकाणी त्यांचं स्मारक आहे आणि त्यांच्या स्नुषा मीराताई यांनी त्यांच्या वनंद ह्या गावी त्यांचं ते स्मारक बांधलं आहे. ही दोन स्मारकं सोडली तर आपल्या लक्षात येईल की आता अनेक ठिकाणी माता रमाई यांचे बाबासाहेबांच्या बरोबर पुतळे होतेच, पण आता स्वतंत्रपणे देखील अनेक ठिकाणी माता रमाईंचे पुतळे उभे राहत आहेत. या माता रमाई यांना असं आपण सगळ्यांच्या आता आपल्या मातोश्री आहेत आणि यांच्या नावानं अलीकडच्या काळात आपण पाहिलं तर त्यांच्या नावाने एवढी महिला मंडळे स्थापन झाली आहेत, प्रचंड प्रमाणात महिला मंडळे स्थापन झाले आहेत आणि त्यांना अनेक वक्ते हे वंदन केल्याशिवाय आपली भाषणं सुरू करत नाहीत. इतकं मोठेपण किंवा त्यांना ओव्या त्यांच्यावर ओव्या गायला जात आहेत. ह्या सगळ्याचा आपण एक त्यांचे संपूर्ण चरित्र हे एकत्रित करण्यासाठी किंवा त्यांना लोकांसमोर एक वेगळ्या प्रकारची, वेगळ्या उंचीची आणि आपल्या सगळ्यांच्या भवितव्याशी संबंधित असले की भवितव्याशी नाळ जिथे जोडली गेली आहे अशा या माता रमाई यांच्याबद्दलचा हा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प एका वर्षात पुरा व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी आणखी एक काम हातात घेतलं आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ते पुरं व्हावं असं वाटतं. त्यांचा जो विवाह झालेला आहे आजच्या दिवशी 1919 वर्षापूर्वी जो विवाह झाला आहे ते जे ठिकाण आहे ते भायखळ्याच्या पश्चिमेकडील जे हबीब मार्केट आहे या हबीब मार्केटमध्ये विवाह झाला. त्या ठिकाणी सरकारनं त्यांचं स्मृती म्हणजे त्यांचं स्मारक करावं अशी अपेक्षा मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे केलेली आहे. तशा प्रकारचा पत्रव्यवहार चालू केला आहे. मागील मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याशी पत्रव्यवहार झाला आहे. विधानसभेत त्याबद्दल चर्चाही झालेली आहे आणि त्यानंतर माजी आमदारांच्या मदतीनं राऊत नावाचे जे आमदार आहेत त्यांच्या मदतीनं हा प्रकल्प राबवण्याचा, हा प्रकल्प म्हणजे त्यांचं त्या त्या ठिकाणचं स्मारक, विवाहाच्या जागी स्मारक हे करण्याचा देखील प्रयत्न चालू आहे. या सगळ्यासाठी काही मंडळी जरी विरोधात असली तरी देखील हा विरोध मोडून आपण सगळ्यांनी मिळून माता रमाई यांच्या विवाहाचं हे स्मारक या ठिकाणी केलं जावं आणि माता क्षणोक्षणी पावलोपावली ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पावलांच्या खुणा उमटल्या आहेत त्या त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांची स्मारकं उभारली जात आहेत त्याचप्रमाणे माता रमाई यांचा देखील ज्या ज्या ठिकाणी त्या त्या पावलं उमटली असतील त्या त्या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं अशी अपेक्षा करतो आणि त्यासाठी आपण सगळ्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा करतो. जय भीम.